महेश आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. चाकूरकर साहेब आपल्या सर्वांसोबत अगदी काही क्षणामध्ये जोडले जाणार आहेत. सर्वांचं, सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं मनापासून स्वागत आहे या लाईव्ह मध्ये. आपण सर्वजण खुशाल, निश्चिंत आणि अतिशय चांगल्या अवस्थेत असाल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि या आपण लाईव्हला सुरुवात करणार आहोत. चाकूरकर साहेब उद्या वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि त्या अनुषंगानं साहेब वाशिम जिल्ह्यामधील प्रशिक्षणार्थी बांधवांशी उद्या वाशिम, अकोला आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये साहेब येणार आहेत. वाशिम जिल्ह्याच्या वतीनं आम्ही साहेबांचं मनापासून स्वागत करतो वाशिम जिल्ह्यामध्ये उद्या. त्याचबरोबर प्रशिक्षणार्थी बांधवांचं देखील मनापासून स्वागत. नमस्कार सूर्यवंशी सर, सौरभ सर नमस्कार, कांबळे सर नमस्कार. सर्वांचं मनापासून स्वागत आहे या लाईव्ह मध्ये. नमस्कार वैशालीताई, Manoj Jagtap sir, Rahul sir, Kartik sir नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे, मनापासून स्वागत आहे. राठोड सर नमस्कार, निशांत सर नमस्कार, किंग मेकर सर नमस्कार. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अमोल जाधव सर नमस्कार, अजित काळे सर नमस्कार, सूर्यवंशी सर नमस्कार, वेदांत सर नमस्कार, व्यंकटेश सर नमस्कार, अभिजित सर, स्नेहाताई, वैष्णवीताई सर्वांना नमस्कार. खूप खूप नमस्कार आहे sir. Shivnath Pawar sir, Raut sir नमस्कार, मनीषाताई नमस्कार, स्नेहाताई नमस्कार, कृष्णादादा नमस्कार, सर्वांना नमस्कार. रुद्र सूर्यवंशी सर नमस्कार, सर्वांना नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे. चाकूरकर साहेब आपल्या सर्वांसोबत अगदी काही क्षणामध्ये लाईव्ह मध्ये जुळत आहेत. हा NUHM मध्ये सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा मिळेल याचा. Pratik Ingale sir, Sagar Waghmare sir नमस्कार, कपिलाताई नमस्कार, रुद्र सूर्यवंशी सर. पेमेंट 15 फेब्रुवारी सांगितलं होतं त्यांनी, पण मला वाटत नाही 15 फेब्रुवारी पर्यंत होईल म्हणून, कारण की रेग्युलर शिक्षकांचे पगार व्हायचे बाकी आहेत. संतोष ढोबळे सर नमस्कार.
सर्वांना नमस्कार आहे. चाकूरकर साहेब आपल्या सर्वांसोबत अगदी काही क्षणामध्ये जॉईन होत आहेत. सर्वांना नमस्कार. सर्वांचं खूप खूप स्वागत, मनापासून स्वागत. मुद्दा क्रमांक 4.5 नुसार आस्थापनेला आवश्यकता असली तर जिल्हा परिषद सुद्धा आस्थापना आहे, मग त्या ठिकाणी व्हॅकन्सी असली तर सरकार निर्णय घेऊ नाही शकत. जिल्ह्याकडे स्वतःचं जिल्हा निवड मंडळ असतं, त्याच्यामुळे ते निर्णय घेतील नाही घेतील हे कठीणच आहे थोडा. सर्वांचं मनापासून स्वागत आहे या लाईव्ह मध्ये. पेमेंट होईल होईल होईल. What is the subject of the video? Sneha Sonawane ताई. चाकूरकर साहेब आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत ताई, तो आजचा विषय राहणार आहे. What is the name of the place sir? वाशिमला असणार आहे. नमस्कार नमस्कार. तुमची तब्येत मस्त? छान आहे छान आहे. पगार व्हायला पाहिजे, लवकर होईल. सर्वांचं मनापासून स्वागत आहे या लाईव्ह मध्ये. पार्ट टाइम अपडेट, अंशकालीन रोजगार मिळेल मिळेल. आपल्यापैकी कोणाकडे चाकूरकर साहेबांचा नंबर असेल तर त्या साहेबांना सांगा लाईव्ह सुरू झाला म्हणून, म्हणजे साहेब आपल्याला लगेच जॉईन करतील आणि आपल्याला जास्तीत जास्त वेळ साहेबांना ऐकायला मिळेल. मग आपण लगेचच साहेबांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. छान आहे सलोनी ताई नमस्कार. अर्जुन जाधव सर नमस्कार. नवीन भरती लवकरच सुरू होईल. सध्या सुरू पण आहे, पण खूप कमी प्रमाणामध्ये विद्यार्थी घेतले गेले आहेत. नमस्कार सचिन सर नमस्कार. अनंत गायकवाड सर नमस्कार. कृष्णा दादा नमस्कार. रोजगार सुद्धा मिळाला पाहिजे, पगार सुद्धा होणारच आहे म्हणा, पगार कुठे जाणार आहे.
सुखदेव मुंडे सर नमस्कार. निशांत फाळके सर नमस्कार. नक्की नक्की निशांत भाऊ, पेमेंटचा प्रश्न विचारतो. <coughs> आतापैकी निशांत सर एकदा चाकूरकर साहेबांना कॉल करता का प्लीज? म्हणजे साहेब आपल्याला लवकरात लवकर जॉईन होतील आणि मग आपल्याला मार्गदर्शन ऐकायला मिळेल. सर्वांना मनापासून स्वागत आहे. अडचण अशी झाली आहे की या कमेंट जे तुम्ही करून राहिले ते ऑटोमॅटिकली ट्रान्सलेट होऊन येऊन राहिले इंग्लिशमध्ये. आता इंग्रजीचं ट्रान्सलेशन खूपच वाह्यात येऊन राहिलं. तरी प्रयत्न करतो ते लाईव्ह मध्ये चेंज करण्याचा. बघतो एक सेकंड. याला एडिट नाही करता येणार. ठीक आहे. एकदा महादेव सर नमस्कार, रुद्रदादा नमस्कार. चाकूरकर साहेब हा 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 चाकूरकर साहेब या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. साहेब नमस्कार. नमस्कार, कसे आहात साहेब तुम्ही?
मी एकदम छान आहे. बोला सर, कसे कसे काय चाललेलं आहे तुमचं?
छान छान आहे साहेब. उद्या वाशिम जिल्ह्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत असणार आहे.
धन्यवाद धन्यवाद.
उद्या कुठे कुठे दौरा असणार आहे साहेब आणि कशा पद्धतीचं नियोजन आहे उद्या वेळेचं तुमच्या?
दौऱ्याचं आता तुमच्या सर्वांच्या सूचनावर अवलंबून आहे.
हा,
दौरा मी उद्या वाशिमला येत आहे.
थेट वाशिमला?
हा, कारण वाशिमच्या लोकांनी बोलवलं आहे.
हा,
बाकी कोणी उत्सुक दिसत नाही.
वाशिम आणि की वाशिम फक्त?
उद्या फक्त वाशिमच.
बर बर.
आता नेतृत्व आपलं यवतमाळ मधलं अनुप सरांचं आहे, त्या जिल्ह्यात सुद्धा उत्सुकता नाही. ते अनुप सरच कुठे गायब आहेत की.
बरोबर बरोबर.
अनुप सर गायब, तिकडे बाबा गायब.
प्रशिक्षणार्थी गायब.
साहेब, आता आचारसंहिता संपली आहे, त्यामुळे आता विद्यार्थी थोडेसे प्रयत्न करतील कदाचित आचारसंहितेमुळे.
आचारसंहितेचा आणि प्रशिक्षणार्थ्यांचा काय संबंध येतो सर?
बरोबर.
12 जिल्हा परिषदा वेगळ्या.
हा.
त्याच्यामध्ये का सगळ्या जिल्हा परिषदा निवडणुका होत्या का?
नाही, 12 फक्त.
हो. बाकीचे 24 जिल्हे तरी सक्रिय राहायला पाहिजे होते.
हो. तर
पेमेंटचा मुद्दा घ्या सर, आता तरी ऑगस्ट पासून बाकी आहे. ते पेमेंटचा मुद्दा घ्या. रघुनाथ कारमोडे, नमस्कार नमस्कार.
आता आपल्याला आदरणीय चाकूरकर साहेब मार्गदर्शन करणार आहेत. मी साहेबांना विनंती करेल की सर, आपण आता थेट प्रशिक्षणार्थी बांधवांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
यस. पाटील साहेब, ऑक्टोबर नोव्हेंबरचे पेमेंट पडला नाही पडला आणखीन? कार्यकाळ संपून खूप दिवस झाले. सर, नवीन TET कधी होईल? टेट. पण आचारसंहिता असताना काहीच करता येत नव्हते साहेब. का हो? काय झालं होतं आचारसंहितेला? म्हणते की बेरोजगार प्रशिक्षण बांधवांना वाऱ्यावर सोडू नका हो. वाऱ्यावर आम्ही नाही सोडलं, तुम्हीच आम्हाला नेतृत्वाला वाऱ्यावर सोडलं लढणाऱ्या. मागील 5 महिन्यांचे पेमेंट राहिले आहे. पेमेंट शिवाय दुसरं काहीच बोलत नाही. पुढचा कायमस्वरूपी लढा बोलण्याचं काही कुणाचं धारिष्ट दिसतच नाही. फक्त पेमेंट. शिवहर स्वामी म्हणतायत, नमस्कार पाटील साहेब, कसे आहेत, बरे आहेत का? आता बरा कसा असेल, तुमचं लढा जिंकला नाही आणि तुम्हाला काही न्याय मिळवून दिला नाही आणि तुम्ही थंड झाला, तर मी आनंदी कसा राहील? पुढील आंदोलनाची दिशा सांगा. कितीदा सांगायची दिशा? आम्ही येतोय 23ला, 23ला नाही 24ला. 24 फेब्रुवारीला आपणाला मुंबईमध्ये यायचं आहे.
24 फेब्रुवारी. 175 लोक आहेत. तर सर, मी सर्व उपस्थित प्रशिक्षणार्थी बांधव आता 175 मध्ये किती आहेत माहित नाही, किती असतील सर? लढण्यासाठी आर्थिक बळ तर पाहिजे. काय द्यावं लागेल बळ? किंगमेकर बळ नाही म्हणून कळ आली का? होय सर.
नाही नाही साहेब, पैशाची काय
आर्थिक बळ नाही म्हणून कळ आली का किंगमेकरला?
नाही, काही आवश्यकता नाही पैशाची.
23 ला येत आहे. 23 नाही, 24. 24 ला निर्णय लागणार पाटील साहेब आपला. आशावादी राहू. तुमची संख्या मोठी असेल तरच तुमचा लढा आपण जिंकू शकतो. 1000-2000 लोकांनी काहीही होणार नाही. त्यामुळे प्रशिक्षणार्थ्यामधली जी मरगळ आहे ती मरगळ पाहता मला थोडीशी खंत आणि चिंता पण वाटते की कसं होईल हे. आमचा पण वेळ वाया जातोय की काय असं कधी कधी वाटतं. कारण आम्ही महाराष्ट्राचा दौरा आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना जागृत करण्यासाठी काढला होता. आज 9 तारखेच्या दौऱ्यातले तिन्ही जिल्हे इलेक्शनमुळे रद्द केले. मग उद्या 10 तारखेला हिंगोली होता. हिंगोलीमधून तर कोणच बोललं नाही. उद्या सकाळी हिंगोलीमध्ये यायचं होतं. हिंगोलीमध्ये यायचं होतं. हिंगोलीकडून कुठेच कुणीच निरोप दिला नाही. कोण आहे, कुठे आहे, काही काही नाही. पुन्हा नंतर वाशिम जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी ऍक्टिव्ह आहेत. मग जिथे कुणी बोलावेल त्या ठिकाणी आपण जायचा असा निर्णय केलेला आहे. तर उद्या दुपारी मी वाशिमला येत आहे आणि 13 तारखेला.
हॅलो साहेब, आवाज नाही येऊ राहिला तुमचा. हॅलो. साहेब, तुमचा आवाज, लाईट सुरू करते. साहेब, आवाज नाही येऊन राहिला तुमचा. माझा आवाज येतो का?
येतोय का माझा आवाज आता तुम्हाला?
हा, आता येऊन राहिला.
अहो, कॉल आला, कट केला तर पुन्हा कॉल करतो तो दशरथ सुखदेव मुंडे बीडचा, धारूरचा.
अच्छा. अच्छा. कॉल नका करू म्हणा, कॉल नका करू.
कट केल्यावर पण करतो. आणि बीडला केव्हा येत आहे? बीडला 17 तारखेला येतोय मी. पण कुठली काही तयारी फारशी अशी वाटत नाही, त्याच्यामुळे मी साधारणपणे उद्या वाशिम आणि पुन्हा नंतर 13 तारखेला जो अकोला आहे, हे दोन जिल्हे करून मी माझा दौरा पूर्णपणे थांबवत आहे. यासाठी मी आज लाईव्ह आलेलो आहे आणि 24 तारखेला आपण भेटूया हे सांगण्यासाठी मी लाईव्ह आलेलो आहे. त्यामुळे दोन जिल्ह्यांनी केलेली तयारी त्यांना वाईट वाटू नये, त्यांचं मन दुखू नये म्हणून मी 10 तारखेला वाशिम आणि 13 तारखेला अकोला अशा दोन जिल्ह्यामध्ये मी येत आहे. महाराष्ट्राचा दौरा मी फक्त दोन जिल्हे करून मी थांबवत आहे. कुठे फारसं काही असं प्रतिसाद दिसत नाही आणि अशा प्रतिसादामध्ये आपण उगा धापास लोकांना वगैरे भेटणं काही उचित नाही. अक्षय देशमुख नागपूर विचारतात. अक्षय, तुम्ही आम्ही फोनवर बोलतोय, आपण लाईव्ह मध्ये बोलू आणि आपण 24 तारखेला जेवढे लोक जमतील तेवढ्या लोकांचा लढा लढू. सरकार, तुम्ही काही आता ताकदीने लढत नाही, तुमच्यामध्ये हिंमत आणि धमक राहिलेली नाही, तुमच्या अंगामध्ये रक्त सळसळत नाही, तुमचं रक्त थंड पडलंय, तुमचं जे मनानं हरलेली माणसं आहेत ती युद्ध लढू शकत नाहीत.
त्यामुळे फक्त पेमेंट कधी होणार एवढंच बोलतात. पेमेंट कधी होणार, पेमेंट कधी होणार, पेमेंट कधी होणार. यांना पेमेंटचं पडलंय, आम्हाला यांच्या कायम पेमेंटचं पडलंय. त्याच्यामुळे आपण 24 तारखेला आझाद मैदानावर भेटूया. 10 तारखेला उद्या मी वाशिमला येतोय. 13 तारखेला मी अकोल्याला येतोय. आणि या उपर जर 36 जिल्ह्यामधून काही प्रशिक्षणार्थी खूप आग्रह केले किंवा त्या ठिकाणी तयारी असेल त्या ठिकाणी मी जाण्याचा प्रयत्न करेन. पण मला वाटत नाही की आता प्रशिक्षणार्थी लढण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत. प्रशिक्षणार्थ्यांनी शस्त्र खाली ठेवलेलं आहे. मी एकट्याने लढा लढून नाही होणार हा. जालन्यामध्ये एक थोडीशी तयारी होऊ शकते, पुन्हा जळगावमध्ये एक होऊ शकते, अहिल्यानगरमध्ये एक होऊ शकते, एक 4-5 जिल्हे सोडलं तर. मग ह्या चांगल्या जिल्ह्याला हे जिथे सक्रिय आहेत त्या जिल्ह्याला आपण नाही गेलं तर चालतंय. तुम्ही सगळेजण सक्षमपणे आपापल्या जिल्ह्यामध्ये तयारी करा. तुमचं नशीब तुमच्यासोबत. आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढण्याचा प्रयत्न करतोय. मी मागे सांगून सुद्धा जर आपली तयारी नसेल तर आम्ही आमचा दौरा थांबवतो अशा प्रकारची भूमिका सांगितलेली असताना सुद्धा कुठलाही जिल्हा जागृत झालेला नाही. वाशिम आणि आपला अकोला पहिल्या टप्प्यामध्ये, बाकी कुठलेही जिल्हे साहेब नागपूरच्या ट्रेलरचा पूर्ण पिक्चर मुंबई आझाद मैदानावर दाखवू. उगं बोलून होत नाही राऊत, लई ताकद पाहिजे, लई हिंमत पाहिजे. नुसता दाखवू बेडूक किती जरी फुगला तरी हत्ती किंवा बैल होऊ शकत नाही. एकटा माणूस काहीच करू शकत नाही. त्यामुळे सगळ्या जिल्ह्यातल्या प्रशिक्षणार्थ्यांनी आता फक्त नाराजी होऊ नये. वाशिम आणि अकोला या दोन जिल्ह्याला मी भेट देणार आहे. बाकी कुठल्याही जिल्ह्याला सध्या मी भेटण्याच्या मनस्थितीमध्ये नाही, कारण आपला प्रतिसाद अत्यंत कमी आहे.
त्यामुळे आपण 24 तारखेला प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यामध्ये तयारी करावी आणि आपापल्या जिल्ह्यामध्ये तयारी करून 24 तारखेला बेमुदत आंदोलनामध्ये मुंबईला सहभागी व्हावं. जर तुमची तिथं ताकद मोठी राहिली तर सरकार तुमचा लढ्याची नोंद घेईल, नाहीतर मग मागे जसा आपण आझाद मैदानावर लढा दिला तसा लढा आपला फेल होऊन जाईल. त्याच्यामुळे थोडा अजून पण वेळ गेलेली नाही. प्रशिक्षणार्थ्यांनो, तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये सक्रिय व्हा, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही सगळ्यांना एकत्र करा, मेसेज द्या आणि 24 तारखेला मुंबईला या, अशा प्रकारचं आवाहन करण्यासाठी अत्यंत वेदनादायी मानसिकतेतून मी आज महेश सरांना 9 वाजता मी म्हणालो की 9:30 वाजता मी लाईव्ह येतो. कुणालाच काही घेणे देणे नाही आहे. काही लोक तळमळ करतायत, प्रयत्न करतायत, पण एवढ्या प्रयत्नानं आपलं हे आंदोलन यशस्वी व्हायची शक्यता फार कमी आहे. त्यामुळं आता जास्तीचं काही बोलणं उचित नाही. 2 जिल्ह्यानंतर मी तिसरा जिल्हा आता प्रवासात काही जायची जालन्याला मी एकदा जाऊनच आलेलो आहे. जळगावमध्ये चांगली मंडळी आहेत, ते सगळेजण मिळून तयारी करत आहेत. त्या सगळ्यांनी मिळून मुंबईला येण्याचं काम करावं आणि बाकी जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा बघावं, आपापला आता प्रयत्न करा. शेवटचा एक प्रशिक्षणार्थी असेपर्यंत आम्ही तुमच्या सोबत राहू असा शब्द दिलेला आहे. जोपर्यंत तुमचा एक प्रशिक्षणार्थी मला संपर्कात राहील तोपर्यंत मी ह्या लढ्यातून बाहेर पडणार नाही. पण रिकामे पळापळ धावपळ गाढव मेलं ओझ्यानं आणि शिंगरू मेलं एरझाऱ्यानं असा प्रकार करून उपयोग होणार नाही. राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपणाला वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज कराव्या आणि आपल्या सर्व ॲक्टिव्हिटीज गृह विभागाच्या माध्यमातून सरकारला पोहोचाव्यात, हा उद्देश आपला महाराष्ट्रातील दौऱ्याचा होता. पण प्रशिक्षणार्थ्यांच्या उदासीन भूमिकेमुळे आपण हा दौरा आता रद्द करतोय. अकोल्याचा 13 तारखेचा आणि 10 तारखेचा वाशिमचा जिल्हा करून दौरा करून मी 24 तारखेला आझाद मैदानावर आपल्या सर्वांच्या आगमनाची वाट पाहतोय. तिथली तयारी नक्कीच करू. त्या ठिकाणची परमिशन असेल, त्या ठिकाणचं जी काही स्टेज असेल, जी काही तिथली स्पीकर, साऊंड सिस्टीम जी काय असेल ते आपण करू. बसण्याची व्यवस्था वगैरे सगळ्या गोष्टी. बघा, आलात मोठ्या संख्येने तुम्ही जिंकाल, कमी संख्येने याल तर तुम्ही स्वतः कुठेतरी कमी पडलाच आणि आम्हीही कमी पडलो तुम्हाला जागृत करण्यामध्ये, असं समजून याची नैतिक जबाबदारी स्वीकारून आम्ही पण माफी मागून या आंदोलनातून आम्ही बाहेर पडू. आमचे आमचे काही कामं धंदे, काही संसार, कुटुंब ह्या सगळ्या गोष्टी ला दुय्यम स्थान देऊन आपण वेळ देत होतो. पण तुम्हाला आमच्या वेळेचं भान महत्व आता कुणाला राहिलेलं नाही किंवा तुमची गरज पण राहिलेली नाही आणि तुम्ही तुमच्या पण काही अडचणी आहेत समजू शकतो. काही लोक दुसरीकडे कुठेतरी कामाला लागले असतील. आता काही हे आपणाला सरकार न्याय देत नाही या उदासीन भूमिकेतून अशा काही गोष्टी घडल्या असतील. तुम्ही शस्त्र ठेवलात तर आम्ही एकटे लढून काय उपयोग आहे? तरी पण आम्ही शेवटपर्यंत लढू, पण उगीच विनाकारण मोठ्या गोष्टी करून काही उपयोग होणार नाही. त्यामुळं सर 2026 मधल्या फेब्रुवारीच्या 24 तारखेला मोठ्या संख्येनं येण्याचं आवाहन आपणही करा. ठीक आहे, बघू ईश्वर काय सद्भावना सर्वांना देईल आणि त्यातही मोठ्या संख्येनं जर लोक आले तर खूप मोठी गोष्ट आहे. ती काहीतरी भगवंताची कृपाच म्हणू. नाही आलं तर ते आपलं काहीतरी अपयश, काहीतरी आपली कमजोरी आपण स्वतः स्वीकारू आणि त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण ह्या आंदोलनाला थांबू. काय करणार बोला सर.
बरोबर साहेब, अगदी बरोबर. जी भूमिका मांडली, मुलं प्रतिसाद देत नसतील तर संपूर्ण राज्यव्यापी दौरा करायचा कसा काय, हा मोठा प्रश्न आहे.
नाही, काय करायचं, कुठं जायचं, कुणाला खडकाला धडका मारायचा?
काय अर्थ नाही त्या गोष्टीला.
2 जिल्हे करतोय आणि मी दौरा माझा थांबवतोय, एवढा मेसेज तुम्ही पास करा सर.
नक्की साहेब, नक्की साहेब.
Yes, okay.
Yes साहेब.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.